नमस्कार, माझे नाव मृण्मयी गणेश काळे. राजयुवा प्रतिष्ठान आयोजित चौथ्या वर्धापन दिनानिमित्त काव्यकरंडक स्पर्धा. काव्यकरंडकाच्या स्पर्धेसाठी मी माझी स्वयंलिखित कविता सादर करत आहे. माझ्या स्वयंलिखित कवितेचे शीर्षक आहे वासरू. गाई गोठा, गाई गोठा हंबरून घेई तू गडक्यावरी, जेव्हा वासरू दिसेना तिला नजरे समोरी, जेव्हा वासरू दिसेना तिला नजरे समोरी, तिचा आवाज ऐकुनी, तिचा आवाज ऐकुनी येई वासरू धावुनी, त्याला पाहुनी ग डोळे जाई तिचे पाणावनी, त्याला पाहुनी ग डोळे जाई तिचे पाणावनी. येई फिरत फिरत, अरे येई फिरत फिरत तू रे माझ्या अंगणात, पाणी चारा खाऊनिया जाई आईच्या कुशीत, पाणी चारा खाऊनिया जाई आईच्या कुशीत. दिसे शोभून रूपड, अग दिसे शोभून रूपड, मग तुझं ते साजिरी, अशी असे आईची ती माया गले करावरी, अशी असे आईची ती माया गले करावरी. तुझ्याकडे पाहुनिया, अग तुझ्याकडे पाहुनिया आठवते मले माय, तिची माया असे जणू दुधावरली गसाय, तिची माया असे जणू दुधावरली गसाय, तिची माया असे जणू दुधावरली गसाय. धन्यवाद.